फक्त महिलांसाठी काही खास महत्त्वाच्या किचन टिप्स. 1. भेंडीची भाजी बऱ्याचदा चिकट होते किंवा तिच्यामध्ये चिकट तारा दिसतात. भेंडीचा असा चिकटपणा घालवण्यासाठी त्यात थोडं लिंबू पिळा. भाजी मोकळी तर होईलच, शिवाय तिची चवही आणखी छान लागेल. 2. मेथीची भाजी कडू लागू नये म्हणून त्यात शेंगदाण्याचे कूट तुम्ही घालू शकता. याशिवाय मेथीची भाजी शिजल्यानंतर त्यात 1 चमचा वरून तेल टाका, यामुळे भाजी कडू लागत नाही. 3. ज्वारीची किंवा तांदळाची भाकरी करताना जर भाकरी मोडत असेल तर पिठामध्ये कोमट पाणी घालून पीठ व्यवस्थित मळून घ्या आणि नंतर भाकरी थापून घ्या. भाकरी बिलकुल तुटणार नाही किंवा मोडणार नाही. 4. किसणीवर गूळ किसताना किसणीला किंवा विळीला तेलाचा हात लावावा, अशाने गूळ अजिबात चिकटत नाही. 5. मसाल्याच्या भाजीचा रसा घट्ट होण्यासाठी तुम्ही शेंगदाण्याचे कूट, काजूची पूड, टोमॅटोची प्युरी किंवा मग सुक्या खोबऱ्याचा किस वापरू शकता. यामुळे भाजीला छान घट्टपणा येतो. 6. इडली डोशाचे पीठ शिल्लक राहिल्यानंतर ते आंबट होऊ नये यासाठी त्यामध्ये 2 ते 3 हिरव्या मिरच्यांचे तुकडे घालावे. मिरच्यांमुळे इडली डोशाचे पीठ जास्त आंबट होत नाही. 7. आलू पराठे करताना सारणामध्ये थोडी कसुरी मेथी नक्की टाका, यामुळे पराठ्यांना एक वेगळाच स्वाद येईल. 8. कुकरमध्ये डाळ शिजत घातल्यानंतर शिट्टी झाली की काही वेळा प्रेशरमुळे आतील हळदीचे पाणी फसफसून बाहेर पडते. यामुळे आपला कुकर तर खराब होतोच, त्याचबरोबर हे पाणी सगळीकडे उडाल्यामुळे किचन देखील खराब होते. असे होऊ नये म्हणून कुकरचे झाकण लावण्याआधी कुकरच्या काळ्या रबरी रिंगवर थोडेसे तेल लावावे. 9. घरात खूप लाल मुंग्या लागल्या असतील तर त्या जागी हळद टाकल्यास मुंग्या पूर्णपणे नाहीशा होतात. 10. कोथिंबीर जर सुकून गेली असेल तर कोथिंबीरीचे देठ थोडा वेळ पाण्यात बुडवून ठेवल्यास कोथिंबीर एकदम ताजी तवानी होईल. 11. कोणताही पदार्थ गॅसवर उकळत असताना किंवा गरम होत असताना त्यात कोथिंबीर टाकू नका. भाज्या किंवा वरण करून झाल्यावर जेव्हा तुम्ही गॅस बंद करता त्यानंतर साधारण अर्ध्या ते 1 मिनिटाने त्या पदार्थावर कोथिंबीर टाका आणि मग त्यावर झाकण ठेवा. असे केल्याने कोथिंबीरीचे जास्तीत जास्त फायदे शरीराला मिळतील. 12. टोमॅटो पल्प काढण्यासाठी सर्वात आधी कुकरमध्ये पाणी घेऊन त्यात मीठ घालावे आणि मग टोमॅटो शिजवून घ्या. अशाने टोमॅटोची साल पटकन निघते आणि त्या टोमॅटोचा वापर सूप, भाजीसाठीची ग्रेव्ही, ज्यूससाठी करता येतो.
13. उकडलेली अंडी गरम असताना कधीच सोलू नका. काही वेळ थंड पाण्यात ठेवा. अशाने अंड्यांची सालं पटकन निघतील. 14. कांदा कापण्याआधी तो दोन भागात कापून घ्या आणि थोडा वेळ थंड पाण्यात ठेवा. अशाने कांदा कापताना डोळ्यातून पाणी येणार नाही. 15. पुरी किंवा भजी तळताना तेलात मीठ जास्त घातल्यास भाज्यांमध्ये कमी तेल शोषले जाते. नक्की ट्राय करून बघा. 16. कुकरची रबरी रिंग फ्रीजच्या वरच्या भागात म्हणजेच फ्रीजरमध्ये 15 मिनिटे ठेवावी. यामुळे रिंग लवकर खराब होत नाही व कुकरचे प्रेशरही चांगले राहते. 17. काळा मसाल्याच्या वाटणाची भाजी करताना मसाला वाटताना त्यामध्ये 1 किंवा 2 हिरव्या मिरच्या घातल्यास भाजीची चव खूप चविष्ट होते. 18. कोणत्याही पालेभाज्या फ्रीजमध्ये ठेवताना कागदी पेपरमध्ये गुंडाळूनच फ्रीजमध्ये ठेवा, म्हणजे जास्त काळ हिरव्या गार राहतात. चुकूनही प्लॅस्टिक पिशव्यांचा वापर करू नका. 19. कोणत्याही प्रकारची भजी बनवत असताना खायचा सोडा घालणार असाल तर हळद पावडरचा अजिबात वापर करू नका, नाहीतर भजी काळपट कलरची दिसू लागतात. 20. झुरळांसाठी सर्वात प्रभावी घरगुती उपायांपैकी एक म्हणजे बेकिंग सोडा वापरणे. बेकिंग सोडा साखरेत मिसळून हे मिश्रण घरातील ज्या कोपऱ्यातून झुरळ येतात तिथे घालावे. झुरळे साखरेकडे आकर्षित होतात, जे आमिष म्हणून काम करतात आणि बेकिंग सोड्याने मारले जातात. 21. स्वयंपाकघरातील सिंक साफ करण्यासाठी लिंबाचा वापर केला जाऊ शकतो. लिंबाच्या आत ब्लिचिंग एजंट असतात, जे घाण काढून टाकण्यासाठी खूप प्रभावी आहेत. घाणेरडे किचन सिंक स्वच्छ करण्यासाठी लिंबू कापून मीठ लावा आणि नंतर किचन सिंक घासून घ्या. यामुळे सिंकमधील सर्व घाण निघून जाईल आणि ते चमकू लागेल. 22. सिंकमधील दुर्गंधी घालवण्यासाठी गरम पाणी हा सगळ्यात सोपा उपाय आहे. हा उपाय करण्यासाठी साधारण 2 ते 3 लिटर पाणी चांगलं तापवून घ्या. उकळवून घेतलं तरी चालेल. यानंतर हे उकळतं पाणी सिंकमध्ये ओता. यामुळे सिंकच्या पाईपला आतून चिकटलेली घाण निघून जाईल आणि दुर्गंधी येणे कमी होईल. दिवसातून 3 ते 4 वेळा हा उपाय करा. 23. कांदे पोहे करताना कांदा बारीक चिरून टाकण्याऐवजी उभा पातळ चिरून टाकला तर पोहे जास्त चविष्ट होतात. आता तुम्ही म्हणाल कांदाच आहे, कसाही चिरून टाकला तर काय फरक पडतो, पण खरंच चवीत खूप फरक पडतो. टोमॅटोचं सुद्धा असंच आहे. तुम्ही ट्राय तर करून बघा. 24. भाजीला किंवा वरणाला फोडणी देताना काही गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत. सुरुवातीला तेल चांगलं गरम होऊ द्या आणि नंतरच त्यात मोहरी टाका. मोहरी चांगली तडतडली की नंतरच जिरे टाका.
काही जण काय करतात तर जिरे मोहरी एकत्र तेलामध्ये टाकतात, पण अशा पद्धतीने मोहरी तडतडेपर्यंत जिरे पूर्णपणे जळून जातात. त्यामुळे भाजीला किंवा वरणाला धुरकट किंवा करपलेला वास लागू शकतो. 25. कोणतीही भाजी करताना कांदा तेलामध्ये पूर्ण परतल्यानंतरच टोमॅटो टाकावा, कारण जेव्हा कांद्यामध्ये टोमॅटो पडतो तेव्हा टोमॅटोच्या पाण्याने कांद्याचे परतणे थांबते आणि त्यामुळेच कांदा कच्चा राहू शकतो. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर नक्की करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.